मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात निवेदन. 1. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2024 ते जुलै 15, 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती ऑगस्ट 31, 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच ऑगस्ट 31, 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दि. 1 जुलै 2024 पासून दरमहा रुपये 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. 2. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे 1 रेशन कार्ड, 2 मतदार ओळखपत्र, 3 शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, 4 जन्म दाखला या 4 पैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. 3. सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. 4. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट ऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात येत आहे. 5. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे 1 जन्म दाखला, 2 शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, 3 अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. 6. 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. 7. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे.